मनाच्या कोपऱ्यात जपावं नेहमीच एक निरागस मूल. मनाच्या कोपऱ्यात जपावं नेहमीच एक निरागस मूल. कितीही नैराश्य आलं तरी त्याने पाडावी सहजच भूल. कितीही नैराश्य आलं तरी त्याने पाडावी सहजच भूल. मी सुचिता बागडे-खाडे, नवी मुंबई. कवितेचं शीर्षक आहे व्यथा प्रेमाची. एकतर्फी प्रेमाच्या व्यथेची ही कविता आहे. अशी तुझी अधीर आतुर वाट अगाध मी पाहिली. अशी तुझी अधीर आतुर वाट अगाध मी पाहिली. भावनांची सुमने कोमल का तुला मी वाहिली. भावनांची सुमने कोमल का तुला मी वाहिली. काय होते वेड माझे, काय होते वेड माझे, काय सांगू मी तुला. वेडी वाकडीच वळणे घेत का मी राहिली. भावनांची सुमने कोमल का तुला मी वाहिली. लागली ठेच पण मग, लागली ठेच पण मग आसवे घळघळ वाहिली. लागली ठेच पण मग आसवे घळघळ वाहिली. रुधिरही वाहून सुकून गेले पण जखम कायम राहिली. रुधिरही वाहून सुकून गेले पण जखम कायम राहिली. भावनांची सुमने कोमल का तुला मी वाहिली. जखम खोल नाहीच आता, जखम खोल नाहीच आता, उरी वेदनाही शमली. जखम खोल नाहीच आता, उरी वेदनाही शमली. स्मरणात आहे कायम यातना जी तू दिली. स्मरणात आहे कायम यातना जी तू दिली. शेवटच्या चार ओळी. एकटीनेच गीत गाईले, एकटीनेच गीत गाईले, सोडिल्या मी मैफिली. एकटीनेच गीत गाईले, सोडिल्या मी मैफिली. आर्त स्वर जो लागला व्यथा त्यांनीच मांडिली. आर्त स्वर जो लागला व्यथा त्यांनीच मांडली. भावनांची सुमने कोमल का तुला मी वाहिली. अशी तुझी अधीर आतुर वाट अगाध मी पाहिली. अशी तुझी अधीर आतुर वाट अगाध मी पाहिली.